सुमारे 5 ते 6 वर्षांपूर्वी गुहागर तालुक्यातील कारूळ येथील जवळपास 36हून अधिक घरांना जमीन खचल्यानं तडा गेला होता. यावर प्रशासनानं अजूनही ठोस पावलं उचललेली नाहीत. दरवर्षी पावसाळ्यात या कुटुंबांना केवळ स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या जातात, मात्र याबाबत कोणतीही ठोस व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. यावर्षी येथील आपदग्रस्त कुटुंबांना दिलासा द्यावा या दृष्टीनं प्रशासनानं गटार व्यवस्था उभी केली, मात्र प्रत्यक्षात ज्या ठिकाणी गटार मारणं आवश्यक होतं तिथे गटार खोदाई न करता ज्या ठिकाणी ग्रामपंचायतीची सार्वजनिक नळपाणी योजना होती त्याच ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून चर खोदाई करताना या नळपाणी योजनेची पाईपलाईन तोडली गेली आहे. त्यामुळे गेले 5 ते 6 दिवस येथील ग्रामस्थ पाण्यापासून वंचित आहेत. जांभळेवाडी, देसाईवाडी आणि गुरववाडी या 3 वाड्यांचीही नळपाणी योजना होती. मुख्य म्हणजे गटाराच्या माध्यमातून पाणी वळवण्यासाठी झालेलं गटार काम पूर्णपणे चुकीचं झाल्याने बाधित कुटुंबांना पाण्याचा धोका जैसे थे आहे. यावेळी काही ग्रामस्थांनी हे काम थांबवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र सरकारी कामात अडथळा आणल्यास आपल्यावर कारवाई करू असा दम उपस्थित अधिकाऱ्यांकडून दिल्याचं ग्रामस्थ सांगतात. दरम्यान मुख्य रस्त्याला जेसीबीनं गटार मारल्यानं येथील मुख्य रस्ता खचून आणखी नवी आपत्ती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यकारिणीची मुदत संपल्याने ग्रामपंचायतीवर प्रशासक आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या या पाण्याच्या समस्येकडे लक्ष कोण देणार असा सवाल आता येथील ग्रामस्थ करत आहेत. याबाबत प्रतिक्रिया देताना तेथील बाधित ग्रामस्थ नितीन देसाई आणि एकनाथ देसाई काय म्हणाले ते आता आपण ऐकूया.
गावचा ग्रामस्थ आहे. गेली 6 वर्ष आमची घरं ही बाधित क्षेत्रामध्ये येतात. 6 वर्षापूर्वी पावसामुळे घरांना भेगा गेल्या होत्या. त्याच्यावर उपाय म्हणून शासनानेही रस्त्याच्या बाजूची गटर लाईन मारण्याचं काम चालू केलेलं आहे. परंतु जिथे अत्यंत खरोखर गरज आहे तिकडे न मारता चुकीच्या पद्धतीने मारून जे आत्ता जे पाणी आहे ते पुन्हा आमच्या बाधित क्षेत्राकडे सोडण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे घरामध्ये पाणी जात आहे, शेतीचं नुकसान होत आहे. समस्येवर उपाय काढण्याऐवजी शासनाने आमच्या पदरी पुन्हा तीच निराशा केली आहे. गेली 6 दिवस पिण्याचं पाणी बंद आहे आमचं आणि याच्याकडे लक्ष द्यायला शासनाचं कोणीही नाही आहे.
इथला राहणारा ग्रामस्थ आहे. आमच्या वतीने आज शासनाने ह्या ठिकाणी गटार मारून त्या गटाराची आमची पाण्याची लाईन पूर्ण तोडून पूर्ण वाडीची सगळी लाईन तोडून सगळं आतापर्यंत आम्हाला पाण्याचा एकही 6 दिवस झाले. 6 दिवसात आम्हाला पाण्याचा थेंब नाही. त्याच्यामुळे शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलं आहे आणि ते दुर्लक्ष करतानासुद्धा आत्तापर्यंत ते आलेले नाही, म्हणून आम्हाला ही वेळ आता अशी करावी लागली. ह्याच्या पुढे जर आमचं काय असेल ते आम्हाला शासनाने करून द्यावा आणि जे जे काय काय गोष्टी होत्या त्या आम्ही केलेल्या नाही किंवा आम्ही त्यांना मदत करण्याचे प्रयत्न करत होतो, पण शासनाने आतापर्यंत आम्हाला काही दिलेलं नाही आणि काही सांगितलं पण नाही. जेव्हा लाईनी तोडली तेव्हासुद्धा आम्हाला बोलले नाही. डायरेक्ट त्यांनी JCB आणून त्या JCBने सगळे लाईन सगळे पूर्ण तोडून तो मोकळा आला आणि आता 6 दिवस झाले अजून आम्हाला पाण्याचा थेंब नाही. तेव्हा शासनाने आमची त्याची पूर्तता करावी.